अमृत योजनेवर कोट्यवधी रुपये खर्च केल्यानंतरही यवतमाळकरांना 10 दिवस आड पाण्याचा पुरवठा केला जात आहे. पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्यानं यवतमाळचे नागरिक हैराण झालेत. अमृत योजनेच्या कामाचा कालावधी संपल्यानंतरही नागरिकांना या योजनेचं पाणी मिळालेलं नाही. त्यामुळे सदर काम करणाऱ्या ठेकेदाराला काळ्या यादीत टाका, तसेच त्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे, अशी मागणी करण्यात येत आहे. मात्र कंत्राटदाराच्या अडेलट्टू धोरणामुळे तसेच सत्ताधारी आमदाराच्या निष्क्रियतेमुळे ही योजना आजही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे नागरिकांना 10 दिवस आड अशा पद्धतीने पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. 10 दिवसाच्या अंतराने पाणी पुरवठा केला जात असल्याने साठविलेल्या पाण्यात किडे होत असल्याच्या तक्रारी आहेत. त्यामुळे 3 दिवस आड पद्धतीने पाणी पुरवठा न केल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल. यवतमाळ नगर परिषदेकडे मुख्याधिकारी नाही, प्रशासक सुद्धा प्रभारी आहे. बांधकाम तसेच आरोग्य विभागात कर्मचारी नाही. अशा परिस्थितीत अमृत योजनेमुळे खराब झालेले रस्ते दुरुस्तीचे काम जीवन प्राधिकरणने नगर परिषदेकडे सोपवले आहे. नगर परिषद स्वतःच असक्षम असल्यामुळे त्यांच्याकडे जबाबदारी न देता जीवन प्राधिकरणने स्वतः किंवा एखाद्या दुसऱ्या एजन्सीमार्फत ही कामे करावी, अशी मागणी करण्यात येत आहे. कचरू सेठ अग्रवाल, महेंद्रजी ठोंबरे, किशोरभाऊ गुल्हाने, बंटी भाऊ त्रिवेदी, झाकीरभाई पत्रकार, तुषार पोद्दार, दयारामजी जयस्वाल, आकाश गुल्हाने, बबलीभाई, इम्रान पठाण, राम शर्मा, राजू तिवारी, बेबो अग्रवाल, सचिन भरतिया, शरद भरतिया, सुनील भरतिया, मंगेश डाहे, अमोल कुराडकर, संतोष कुकुलवार, संजय काकडे, गोपाल शर्मा, नितीन श्रीवास, विवेक वानखेडे आदी उपस्थित होते. कारा न्यूजसाठी यवतमाळ प्रतिनिधी अकराम दिवान, यवतमाळ.
आमचे मोठा मोठी काय आहे, जे आपले जे नळ आपण जे 8 दिवसामध्ये एक वेळा देतो, तर 5-7 दिवसामध्ये काय होते, त्याच्यामध्ये जंतू होऊन जाते. तर आमचं असं म्हणणं होतं, तुम्ही जे 4 तास पाणी आम्हाला देता, तर ते आम्हाला 2 तास दिलं.
दोनदा द्या.
दोनदा द्या, म्हणजे 3-3 दिवसामध्ये पाणी द्या.
3 दिवसात पाहिजे आपल्याला.
हा, एकदम तुम्ही 4 तास देऊन राहिले, ते कसं पाणी वाया बी जाते त्याच्यामध्ये. म्हणजे हप्त्यामध्ये समजा दोन वेळा तुम्ही दिला, ते योग्य होईल, जेणेकरून पाणीचंही नुकसान नाही होणार.
नंतर वाहत राहते पण.
नंतर वाहत राहते साहेब ते. हे असं होतं. आणि दुसरी गोष्ट, हे जे आता आपण पाईपलाईन खोदून नाही राहिलो का, त्याचं कॉम्पॅक्शन वेळेवर होऊन नाही राहिला. ते म्हणजे इकडं कॉम्पॅक्शन करून मग म्हणजे वारेवर सोडत आहे आणि आमच्या एरियामध्ये दुर्गा देवीचा खूप जास्त आहे, तर हे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना खूप जास्त प्रमाणात त्रास होत आहे. आणि ते एमजीपी कडूनच काम झालं तर काय म्हणतात, ते नगर परिषद कडून मुरुम बोलून घ्या, नगर परिषदमध्ये कोणीच नाही आहे तिथं जबाबदार, त्याच्यामुळे ते म्हणतात तुमच्याकडे आहे. तर हे इथं म्हणजे इथं तिथं डावलाडावलीचा प्रकार चालू आहे. तर हे असं झालं नाही पाहिजे आपल्या. हो, त्या तुम्ही ठीक आहे.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ. Day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, 38 Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number 7276066999 and 7276055999. Central Provincial School and Junior College.